नमस्कार. गुरुपोर्णिमा 2024. गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे हे आज आपण जाणून घेऊया. गुरुर्देवो गुरुर्धर्मो गुरुस्थिर परमतपः गुरु परतरम नास्ति त्रिवार कथामी ते. म्हणजे गुरु हेच सर्वस्व आहेत. गुरुवरची निष्ठा हाच परमधर्म आहे. कारण जीवनात गुरु असणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुला देवापेक्षा श्रेष्ठ मानले जाते. शास्त्रानुसार गुरु हा दोन शब्दांनी बनलेला आहे. गुरु म्हणजे अंधार आणि अज्ञान दूर करणारा. आपल्या जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणे आवश्यक आहे. म्हणूनच गुरु असणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुची पूजा करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी गुरुपोर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला अनेक जण आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतात आणि गुरु त्यांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वादही देतात. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपोर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यंदा गुरुपोर्णिमा 21 जुलै रोजी साजरी होणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार आषाढ महिन्याचा पौर्णिमेचा दिवस गुरुपोर्णिमा म्हणून साजरा करण्याची सुरुवात हजारो वर्षापूर्वी महर्षी वेदव्यास यांनी केली होती. सनातन धर्मात महर्षी व्यासांना ईश्वराचे रूप मानले जाते. महर्षी वेदव्यास यांना लहानपणापासूनच अध्यात्माची आवड होती. असे म्हणतात की आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीला महर्षी वेदव्यासांनी आपल्या शिष्यांना आणि ऋषींना श्रीमद भागवत पुराणाचे ज्ञान दिले होते. तेव्हापासून महर्षी व्यासांच्या शिष्यांनी हा दिवस गुरुपोर्णिमा म्हणून साजरा करण्याची परंपरा सुरू केली, जी आत्तापर्यंत सुरू आहे.